इंडिया आघाडीची काल राहुल गांधींच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीतल्या आसन व्यवस्थेवरून आता भाजप आणि शिवसेनेनं टोलेबाजी सुरू केली आहे. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरेंना बैठकीत अखेरच्या रांगेत बसवण्यात आलं असा टोला शिवसेना भाजप नेते मारतायत. hindutva आणि विचारधारा सोडली की पदरात काय पडतं तर शेवटची रांग असा टोला केशव उपाध्येंनी लगावलाय. हा मराठी माणसाचा अपमान असल्याची टीका भाजप नेत्यांनी केली आहे.
मला कुठे बसवलं आणि मला का बरोबर घेतलं नाही आणि मी बाजूला का नाही, या सगळ्यावर शहाणपण उद्धवजींनाच आणि त्यांच्या पक्षाला सुचो अशी अपेक्षा आहे. पण मी नक्की हे म्हणेन, उद्धवजी यांना सहाव्या रांगेत बसवणं हा congress ने एका अर्थाने केलेला maharashtra तल्या मराठी माणसाचा अपमान आहे आणि म्हणून तो अपमान उद्धवजी सहन करू शकतील, पण आमच्या मनामध्ये त्याची वेदना आहे, दुःख आहे. rahul gandhi यांनी मराठी माणसाची आणि maharashtra ची अशी बदनामी किंवा असा अपमान किंवा अशा पद्धतीची वागणूक हे आम्हाला मान्य नाही.
uddhav thackeray भाजपासोबत ज्यावेळी युतीमध्ये होते, आठवा त्यावेळचा रुबाब, त्यावेळी सन्मान होता, आदरातिथ्य होतं, मान होता matoshree ला आणि उद्धव ठाकरेंना. भाजपाचे सर्व मोठे नेते हे matoshree ला जात उद्धव ठाकरेंना सन्मान देत. आठवत असेल, लोकसभेला दस्तूर खुद्द amit shah सुद्धा matoshree वर जाऊन उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा केली होती. कधी आठवलंय congress नेते balasaheb thackeray यांच्या स्मृतीस्थळावर जातात? कधी rahul gandhi, सोनिया गांधी matoshree ला आल्यात? आठवतंय? या सगळ्यांची उत्तरं नाही. शेवटी काय, hindutva सोडलं, विचारधारा सोडली आणि आता पदरात पडलं काय? शेवटची रांग, अपमानाची शेवटची रांग.